marathi vyakaran प्रश्न पहिला, छत्रपती शिवरायांना दिव्यदृष्टी होती या वाक्यातील दिव्यदृष्टी या शब्दाचा समास कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, कर्मधारय समास. विग्रह होईल दिव्य अशी दृष्टी. प्रश्न दुसरा, खालीलपैकी धातुसाधित नाम असलेले वाक्य कोणते? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, आई तुझी आठवण येते. या वाक्यातील आठवण हे नाम आठव या धातूपासून बनलेले आहे. प्रश्न तिसरा, तुला पहिले बक्षीस मिळो या आज्ञार्थी वाक्याचे विद्यार्थी वाक्यातील रूपांतर कोणते? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, तुला पहिले बक्षीस मिळावे. प्रश्न चौथा, आईने बाळाला निजविले या वाक्याच्या क्रियापदाचा प्रकार खालीलपैकी कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, प्रयोजक क्रियापद. प्रश्न पाचवा, किल्ली, चिमटा, गाजर, गादी हे शब्द कोणत्या भाषेतून मराठी भाषेत आले आहेत? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, कानडी. आजचे प्रश्न आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.